सह्याद्री शिक्षण संस्थेच्या प्राथमिक शाळा सावर्डे येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजयंतीची सुरुवात महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील पोवाडा सादर करण्यात आला. यासाठी मुले मुली मराठमोळ्या पोशाखामध्ये आले होते. तसेच शिशुगटातील मुलामुलींनी राजमाता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांची व्यक्तिरेखा साकारली होती. शिवजयंतीनिमित्त इयत्ता पहिली ते चौथीच्या वर्गाने अतिशय सुंदर अशी भाषणे केली. या कार्यक्रमासाठी शकील मोडक, सुहास भंडारी, अनिल रेडेकर, सतीश वारे, प्रणित राजेशिर्के, रसिका सुर्वे, सजल साळवी, अक्षता घाग, प्रणिता दिंडे, सोनाली राठोड, मनीषा शिंदे, स्मिता सावंत, पूनम चांदेकर, रुपाली कुंभार, सायली शिर्के, योगिता गावडे, गायत्री वनकुते, गायत्री साठे, श्रुती कांबळे, पूनम भड, स्नेहल नवरंग, संजना चव्हाण, शुभांगी पवार, आदिती बागवे आदी उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
मानबिंदू, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. प्रदीप चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शांतनो शिवस्नेशा मुद्रा भद्राय राजते. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूंचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. जगातील एकमेव राजा असा आहे ज्याने स्वतःसाठी राजवाडा, महल नाही बांधला. तो राजा म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजेच राजा शिवछत्रपती. या माझ्या राजाचे गीत सादर करीत आहे इयत्ता चौथी ब चे बालकलाकार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. राजा रयतेचा बली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा बली त्याने इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. राजा रयतेचा बली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा बली त्याने इतिहास घडविला. महाराजांच्या मावळ्यांचं असे पराक्रमी दळ, बोला हर हर महादेव, संसारे अंगी बळ, महाराजांच्या मावळ्यांचं असे पराक्रमी दळ, बोला हर हर महादेव, संसारे अंगी बळ, करी खांडोली वैऱ्याची, करी खांडोली वैऱ्याची, हाहाकार तो उडविला, राजा रेतेचा वाली, त्याने इतिहास घडविला, राजा रेतेचा वाली, त्याने इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला, किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला, राजा रेतेचा वाली, त्याने इतिहास घडविला, राजा रेतेचा वाली, त्याने इतिहास घडविला. युद्धनीती आणि धर्म त्या जिजाऊ आईचा, सुभेदाराच्या सुनेला मान दिला हो आईचा. युद्धनीती आणि धर्म त्या जिजाऊ आईचा, सुभेदाराच्या सुनेला मान दिला हो आईचा. गड किल्ल्याच्या शिखरावर, गड किल्ल्याच्या शिखरावर भगवा झेंडा तो फडकविला, राजा रेतेचा वाली, त्याने इतिहास घडविला, राजा रेतेचा वाली, त्याने इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला, किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला, राजा रेतेचा वाली, त्याने इतिहास घडविला, राजा रेतेचा वाली, त्याने इतिहास घडविला. करी चमचम तलवार, उरी आणि दार, करी आग्र्याहून सुटका, चक्क दिल्लीचा दरबार, करी चमचम तलवार, उरी आणि दार, करी आग्र्याहून सुटका, चक्क दिल्लीचा दरबार. वैरी शाहिस्ते खानाला, वैरी शाहिस्ते खानाला, एका दमात लोळविला, राजा रेतेचा वाली, त्याने इतिहास घडविला, राजा रेतेचा वाली, त्याने इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला, किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला, राजा रेतेचा वाली, त्याने इतिहास घडविला. राजा वेटेचा वाली, त्याने इतिहास घडविला.
जय भवानी!
जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
छत्रपती शिवाजी महाराज की
जय!